ड्रग्सवाल्यांना अटक केली तर ललित पाटील प्रकरणातल्या मंत्र्यांची नावं पुढे येतील.
पुण्याची शान ही मातीत घालवली.
खोके, 50 खोके.
देवेंद्र फडणवीसांनी आणि शंभूराजे देसाईंनी राजीनामा द्यावा.
त्यांना जर झेपत नसेल तर यांनी आपापल्या खुर्च्या खाली करावं.
पुण्यातल्या ड्रग्सवाल्यांना सांभाळणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचं करायचं काय?
पुण्यातील ड्रग्जचे आणि कोयता गँगचे प्रकार जे आहेत ते दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. 2 दिवसांपूर्वी पुण्यातील L3 बारमध्ये ड्रग्जचे नशा करताना मुले आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच्याच निषेधार्थ आता काल आपण पाहिलं की मनसेने आंदोलन केलं, भाजपने आंदोलन केलं, मात्र आज राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी आपल्यासोबत prashant jagtap आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही आंदोलन करत आहात?
हे पहा, मागच्या 2 वर्षापासून जेव्हापासून एकनाथ शिंदे सरकार ह्या राज्यात आले तेव्हापासून पुण्यामध्ये सर्रास ड्रग्ज विक्री चालू आहे. एकनाथ शिंदे सरकारमध्ये काही मंत्री ललित पाटलाचे मित्र आहेत हे ओळखून या ठिकाणी या ड्रग्सवाल्यांना अटक केली जात नाही, कारण ह्या ड्रग्सवाल्यांना अटक केली तर ललित पाटील प्रकरणातल्या मंत्र्यांची नावं पुढे येतील ही भीती बाळगून या संदर्भामध्ये त्यांना अभय दिलं जात आहे. पुण्यातलं गुन्हेगारीकरण वाढले, कोयता गँगचा सर्रास वावर हा प्रत्येक भागात, हडपसर असेल, वडगाव शेरी असेल, पर्वतीमध्ये असेल, खडकवासल्यामध्ये असेल, तो वाढलेला आहे आणि म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून ही मागणी घेऊन आम्ही आज हे आंदोलन केले. या निमित्ताने आम्ही पालकमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांना विनंती करतोय की तुमच्यात जर धमक असेल तर पुणे दुरुस्त करा, ड्रग्ज विकलं का जाणं बंद करा, कोयता गँगला आवर घाला. ही कोयता गँग कुठेतरी भाजपच्या नेत्यांशी संबंधित आहे, त्याच्यातले बरेचसे नाही का गँगस्टर हे भाजपवाल्यांचे मित्र आहेत म्हणून या कोयता गँगला आवर घातला जात नाही. पण पुण्यातली तरुणाई बिघडते, पुण्यातल्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये सर्रास ड्रग्ज घेतलेले का सिरिंज पडलेले असतात. एक प्रकारच्या या ठिकाणी पुढच्या पिढीशी जीव घेणे स्पर्धा ही राज्य सरकारमध्ये एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीसांनी लावली आहे. म्हणून नीतिमत्ता जर शिल्लक असेल तर या देवेंद्र फडणवीसांनी आणि शंभूराजे देसाईंनी राजीनामा द्यावा ही आमची प्रमुख मागणी घेऊन आम्ही.
chandrkant patil म्हणाले आहेत की मी ज्यावेळेस पालकमंत्री होतो त्यावेळेस असे जास्त प्रकार
म्हणजे एक प्रकारे त्यांनी सांगून दिलं की अजितदादा पवार पुण्याचे पालकमंत्री झाल्यापासून गुन्हेगारी वाढते. एक अर्धा या युती सरकारची टोलवाटोलवी आहे. जर पालकमंत्री नाही का एवढे वाईट आहेत आणि चंद्रकांत पाटलांना त्यांची लाज वाटत असेल तर त्यांनी नीतिमत्तेची जाण ठेवून, जनाची नाही तर मनाची लाज बाळगून chandrkant पाटलांनी राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडावं आणि या पालकमंत्र्यांचा निषेध व्यक्त करावा. पण हे कसं आहे, फक्त वरवरचं बोलणं आहे, कुठेतरी फक्त शाब्दिक प्रयोग करून लोकांना बोलवण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे chandrkant patil तुमच्यामध्ये थोडी जरी जनाची नाही मनाची लाज असेल तर याच पालकमंत्री अजितदादांचा निषेध व्यक्त करतो, तुम्ही राजीनामा द्या तर पुणेकर उद्या कोथरूडमध्ये तुम्हाला संधी देतील असा इशारा मी त्यांना देतो.
नक्कीच आपल्यासोबत महिला देखील आहेत. ताई, काय सांगाल, असे दिवसेंदिवस पुण्यामध्ये जे प्रकार वाढत आहेत, आपली मुलं देखील आता शिक्षण घेत असतात, काय भीती नेमकी मनात आहे?
आपली फक्त पुण्याचाच विचार करून चालणार नाही, पूर्ण देशातनं या पुण्यात मुलं शिकायला येतात. विश्वासार्हता, पुण्याची एक विश्वासार्हता जी होती ती पूर्ण ही राजकारणी जे आत्ताचे आपले गृहमंत्री आहे chandrkant patil असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांनी पुण्याची शान ही मातीत घालवली आहे असं मी सांगेन. जर गृहमंत्री जर पोलिसांना इन्स्ट्रक्शन देऊन हे सगळं वेळेत थांबवत नसतील तर ही चूक आम्ही फक्त कुणाला फक्त आम्ही ह्यांना सांगू की गृहमंत्र्यांचं हे काम आहे, गृहमंत्र्यांचीच चूक आहे. जर हे जबाबदार आहे, जर तुम्ही नीट काम करू शकत नसाल तर ह्याची जबाबदारी त्यांनी ओळखून राजीनामा द्यावा. हे सगळी आमची महिलांची मागणी आहे, कारण आमची मुलं रोज शाळा कॉलेजमध्ये जातात आहे. रोज जर हेच त्यांना दिसत असेल तर आम्ही ह्यांच्यावर पुढे विश्वास ठेवायचा का? ह्यांना जर झेपत नसेल तर ह्यांनी आपापल्या खुर्च्या खाली कराव्या.
नक्कीच आपण पाहिलं की महिला असतील तसंच राष्ट्रवादीचे एकूणच कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे प्रकार लवकरात लवकर थांबवावे असा त्यांनी सरकारकडे मागणी आहे. Snehal Lingre, mahatalks news, Pune.